Udgir-ग्रामीण पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून दरोडेखोरांच्या आवळल्या मुसक्या. हिंगोली जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये दरोडा, जबरी चोरीचे अनेक गुन्हे दाखल असलेले दरोडेखोर उदगीरजवळ येत असल्याची माहिती हिंगोली गुन्हे शाखेकडून मिळाल्याने उदगीर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक देवकते यांनी चार आरोपी असलेल्या अल्टो कार क्रमांक एम एच अठ्ठावीस ए एन सव्वीस पंच्याण्णवचा पाठलाग केला असता आरोपी हे सुसाट वेगाने गाडी पळवत होते. त्यांचा सिनेस्टाईल पाठलाग चालूच होता. तेव्हा देवकते यांनी चाकूर पोलिसांना माहिती कळवली. त्यानंतर मोहदळ पाटी येथे चौदा फेब्रुवारी रोज बुधवारी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान सदर आरोपींना गाडी आडवी लावून ताब्यात घेऊन हिंगोली एल सी बीचे पी एस आय इटुबोने व त्यांच्या पथकांच्या ताब्यात देण्यात आले. सदरच्या कारवाईत उदगीर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक तारू, पोलीस हेड कॉन्स्टेबल भिसे, शरद मुंडे, नाना शिंदे, देवडे यांनी सहभाग नोंदवला. जवळपास सत्तर किलोमीटर पाठलाग करून दरोडेखोरांना पकडले.